मालाड:मढ येथे सम्राट अशोक, जागतिक महान राजे छत्रपती शिवाजी या सोहळ्यामध्ये तरुण पिढीला प्रोत्साहित करण्यासाठी वकील, इंजिनियर, प्राध्यापक, समाजसेवक यांचा माजी मंत्री आमदार असलम शेख, माजी प्रभाग समिती अध्यक्षा, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, समाजसेवक संजय सुतार, माजी नगरसेवक वीरेंद्र चौधरी, मौलाना इमाम साहेब अब्दुल कय्यूम यांच्या हस्ते संविधान देऊन सत्कार करण्यात आला.
बाबासाहेबांची जेव्हा आंबेडकर जयंती आली त्या टायमाला हे दिसतात, त्याच्यानंतर परत आंबेडकरचे जयंती निमित्त परत दिसतात. जर समाजाला आपल्याला न्याय द्यायचा असेल मॅडम, तर तुमच्या नेतृत्वाखाली समाज पुढे गेला पाहिजे. आणि हे करत असताना ही गोष्ट खरी आहे, कुठल्याही कामाला फॉलोअप लागतो आहे. आज मला फार आनंद होतो आहे की महाराष्ट्र शासनाने जे बौद्ध मंदिर, जे समाज मंदिर मी बांधून दिलं होतं, शाखा क्रमांक चारशे एक, आणि त्यांना आज महाराष्ट्र शासनातर्फे जे आहे त्यांचं बक्षीस देण्याचा कार्यक्रम झालेला आहे. त्यांना जे आहे तिसऱ्या नंबरचा जे आहे क्रमांकाचे बक्षीस महाराष्ट्र शासनातर्फे चारशे एक शाखाचे सगळे पदाधिकाऱ्यांना भेटलेली आहे. आणि ही गोष्ट खरी आहे, मी आधीही सांगितलं होतं ताई आपल्याला की तुम्ही या माझ्याकडे, मला जागा दाखवा, शासनाची जागा कुठेही असेल तर तुमच्यासाठी जे समाज मंदिर आहे किंवा जे काही तुम्हाला हवे ते बांधण्याची जबाबदारी माझी आहे. आणि मी आजही जे बोललो आहे त्याच्यावरती ठाम माझा ते मत आहे की तुम्ही या माझ्याकडे आणि मी करून देतो. फक्त हेच नाही, मी असू द्या किंवा सुतार मॅडम असू द्या, जे आम्ही निवडून आल्यानंतर आमचं कामच हे असतं की समाजाला लागणारे जे काही कामं आहे ते आमची सगळ्यांची जबाबदारी असते. मग वाचनालय असू द्या, बौद्ध मंदिर असू द्या, लायब्ररी असू द्या, किंवा जे काय जे आमचे अखत्यारीत असते ते करणे आमचे आमचा जबाबदारी असते, आमचा फर्ज आहे ते. पण हे सगळं करत असताना तुमचाही आम्हाला साथ हवे, तुमचाही तुम्हाला फॉलोअप हवे. हे जर कुठे आपलं कमी पडलं तर कुठेतरी राहून जाणार. आज अंबोजवाडीमध्येही लोकं मागे लागली, तिथेही आपलं बांधून झालेलं आहे. मलाडच्या इथे ती संस्था आहे त्यांनीही करून घेतलं, वळणईमध्ये जे संस्था आहे तेही करून घेतलं. तर मलाही कुठे दुःख वाटतोय की जर मी दोन तीन वर्षामध्ये आज पहिल्यांदा आलो असेल, पण आजही माझी मानसिकता अशी आहे की सर्व ठिकाणी जर एक एक बांधून दिलं तर सगळ्यांना न्याय होऊन जाणार आणि सगळ्यांना जे आहे आनंदी होणार, कारण हे करणं गरजेचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार काय होता? हे जे आज कॉन्स्टिट्यूशनचा जे विचार आहे, सगळ्यांना सामान्य न्याय, सगळ्यांना सामान्य हक, सगळ्यांना सामान्य एका मंचावरती बसणं, एका ताटामध्ये जेवणं, ज्या देवाने आपल्याला पाठवलेलं आहे, मग ते जसं तुम्ही सांगितलं की पशु असू द्या की पक्षी असू द्या की लोक असू द्या, सगळ्यांना एक समान करूनच या जगात पाठवलेलं आहे. आणि हे कुठेतरी आम्ही विसरून गेलो होतो, आपली लोकं विसरून गेले होते, म्हणून एक समाजावरती अन्याय होत होता. आझादीच्या आधी पण होता, आझादीच्या नंतरही होता, आजही होते कुठे कुठे जर तुम्ही बघायला गेला. आणि तुम्ही जर एक चॅनल चालवता तुमच्यासमोर किती गोष्ट येत असणार. पण हे सगळं दूर करण्यासाठी ही जर सर्वात जास्त पॉवरफुल पुस्तक या जगात कुठली असेल तर ही कॉन्स्टिट्यूशन आहे जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. विजय असो.
आपण कसं वागायला पाहिजे. आज शांताताईंनी सांगितलं, आज आपला समाज एवढा मढमध्ये असून सुद्धा आपल्याकडे दोन दोन तीन तीन जयंत्या होतात, हे व्हायला नाही पाहिजे. आपण एकत्र राहायला पाहिजे आणि आपण लोकांना ओळख दाखवायला पाहिजे. आज आपल्याला साहेबांनी काय केलं आणि आज आपण भारतामध्ये फिरतो, आज ज्या संविधानाची आपल्याला संविधान दिलंय त्या संविधानाचे आपण पालन करतोय, मग आपली लोकं असं का वागतात आणि असं वागणं चुकीचं आहे. आज प्रत्येक जणांनी समजायला पाहिजे का आपण आपला एवढा समाज असताना मढमध्ये आपण वेगळे का, हे सांगणं किती आपल्याला खराब ही गोष्ट आहे.
देश की दूसरी जनसंख्या के साथ क्या होगा? एक शायर ने कहा है, पहले तुम तालीम से मोड़ दिए जाओगे, तालीम यानी शिक्षा, रोक दिए जाओगे। पहले तुम तालीम से मोड़ दिए जाओगे यानी रोक दिए जाओगे, फिर किसी जुर्म से तुम जोड़ दिए जाओगे, तुम्हें मुजरिम बना दिया जाएगा, अपराधी बना दिया जाएगा और जेल में ठूंस दिया जाएगा। अब इससे निपटने का एक ही रास्ता है, हमारे पास भी, माइनॉरिटीज के पास भी और यहाँ के दलितों के पास भी और दीगर समाज के लोगों के पास भी एक ही उपाय बचता है कि हाथ से हाथ की जंजीर बनाकर निकलो। माइनॉरिटीज एक साथ आए, दलित समाज एक साथ आए, हाथ से हाथ की जंजीर बनाकर निकलो, वरना धागे की तरह तोड़ दिए जाओगे।
आज हमें आपको एक जगह खड़े होकर के अपने इस संविधान को बचाना है और शिक्षा के ताल्लुक से अपने समाज में बेदारी पैदा करनी है. आज मैं कहता हूं और ये बात पूरी जिम्मेदारी के साथ कहता हूं कि हमें अगले बीस बरस तक इस देश के माइनॉरिटीज़ को, यहाँ के दलितों और आदिवासियों को अपना एक ही विज़न होना चाहिए कि हमारा कोई बच्चा अशिक्षित नहीं रहेगा, हमारा कोई बच्चा तालीम से दूर नहीं रहेगा. जिस दिन हमने हंड्रेड हंड्रेड परसेंट अपने बच्चों को शिक्षित कर दिया, फिर ये संविधान की तरफ आंख उठाने वाला कोई नहीं होगा.
जात असताना आपल्याला काही बोलणार आहेत, पण मागे आपली चर्चा होणार आहे. ह्या कसा समाज आहे की पाचशे फुटाच्या अंतरावरती आज तीन जयंती साजरी करतोय आणि हाच समाज ज्यावेळेस सुखादुखाचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी तुम्हाला एकत्रित दिसतो. तर ही असं न होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये सुद्धा दिसला पाहिजे. आणखी एक मी माझ्या समाजाला जो असंग असंघटित समाज आहे त्यांना आणखी एक तुम्हाला एक विनंती करतोय, नम्र विनंती करतोय, ती म्हणजे ज्यावेळेस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, त्याच्यामध्ये सर्व महापुरुषांची एकत्रित जयंती साजरी करतो, त्यावेळेस आपल्याला घरोघरी जाऊन त्या सर्वांना जागृत करणं गरजेचं आहे की ही जी जयंती आहे ही आपली त्या महापुरुषांची आहे. त्यांनी ज्या पशुपक्ष्यांना आपल्या सर्वांना एकत्र जीवन जगण्याचा अधिकार दिला, जो आपल्याला संविधान दिले, त्या महापुरुषांची जयंती आहे. त्यांनीच आपल्याला आज आपल्या आईवडिलांना, पत्नीला, आपल्या बहिणीला, मुलींना जो समान पगार वेतनचा अधिकार दिला, त्या सर्वांना अधिकार देणारे एकमेव महापुरुष आपले म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. तर त्या महापुरुषांची जयंती साजरी करत असताना आपल्या सर्व समाजाला, जे काही संघटित असंघटित समाज असेल त्यांना एका व्यासपीठावरती येणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर लहान मुलांचे भाषण, नृत्य, गायन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. सगळ्यांना ऐका ऐका, क्रांतिकारी जय भीम. कोण आला माईकवर? चेतन कांबळे माझं नाव. यो चेक कर, यो आहा आहा चेक कर, कोण आलं माईकवर? चेतन कांबळे माझं नाव, चेतन कांबळे माझं नाव. ए थोडा फास्ट कर ना. चेतन कांबळे, क्रांतिकारी जय भीम सर्वांना. यो आलं निळं वादळ, बोला क्रांतिकारी जय भीम, बोला क्रांतिकारी जय भीम. लाजू लाजू बोलो नका जय भीम, लाजू लाजू बोलो नका जय भीम. सर्वांनी बोला जय भीम. अज्ञानामध्ये बुद्ध, माझ्या मनामध्ये बाबा. आईचा हात पाठीवरती दुनिया सारी जिंकली, आईचा हात पाठीवरती दुनिया सांगली. घेतो तो श्वास आणि खातो तो घास, फक्त बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. यो चेक कर दसरा दिवाळी.
याप्रसंगी संस्था अध्यक्ष, जागृत महाराष्ट्र संपादक अमोल भालेराव यांनी समाजाला संबोधित केलं की ज्या समाजामध्ये एकता आहे त्या समाजाचा विकास होतो. मढ येथे विविध मंडळांमार्फत होणाऱ्या वेगवेगळ्या जयंत्या बंद होऊन एकच जयंती साजरी झाली पाहिजे.
महापुरुषांच्या जयंती कार्यक्रमातून समाज प्रबोधन, समाज उपयोगी कार्यक्रम झाले पाहिजेत असं सांगण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गजानन बनसोड, गोलू कांबळे यांनी केलं.
शेअर करायला विसरू नका.